राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ताज्या झटपट ठळक बातम्या. ई-केवायसी नंतर पात्र लाडक्या बहिणी झाल्या अपात्र, शासनाकडून लाडक्या बहिणीची दिशाभूल. तूर उत्पादनामध्ये मोठी घट, एकरी 2.5 क्विंटलच्या आतच उतारा, शेतकरी चिंतेत. तूर पिकासाठी शेतकऱ्यांना एकरी 15,000 रुपयांचा खर्च, खर्च देखील निघेना. भटक्या कुत्रा चावला तर जबर भरपाई द्यावी लागेल, सर्वोच्च न्यायालयाने दिला राज्यांना कडक इशारा. कपास किसान ॲपवर नोंदणीला 16 जानेवारीपर्यंत वाढ दिली. वेळेत नोंदणी नाही केली तर लाभ मिळणार नाही. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा. 700 कोटींचे धान चुकारे रखडले, 83,000 शेतकरी चुकाऱ्यांच्या प्रतीक्षेत. पणन विभागामार्फत 30 लाख क्विंटल धान खरेदी. रब्बी हंगामाकरिता खर्च करायचा कुठून, शेतकऱ्यांचा सवाल. चांदी गेली 3 लाखांकडे, पुन्हा 15 हजारांची वाढ झाली. 8 जानेवारीला 2,43,500 रुपये असलेल्या चांदीने अवघ्या 4 दिवसामध्ये 42,500 रुपयांची म्हणजेच की 17.45% वाढ नोंदवली आहे. PM Kisan Samman Nidhi योजनेची वेबसाईट बंद, अपात्र शेतकरी झाले हैराण. अनेक शेतकऱ्यांनी फार्मर ID काढली तरी देखील 21वा हप्ता अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला नाही. 22वा हप्ता पुढील महिन्यात पहिल्या आठवड्यात 2000 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. नायलॉन मांजाचा वापर आणि विक्री केल्यास कठोर कारवाई होणार. साठा विक्रेत्यास 2,50,000 रुपयांचा दंड होणार. तर अल्पवयीन मुलांनी मांजा वापरल्यास पालकांना 25,000 रुपयांचा दंड बसणार आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा. संक्रांती आधीच महिलांना 1,500 रुपयांची आर्थिक मदत, दिलासा मिळाला. आचारसंहितेतून वाट आता मोकळी झाली. बालविवाह रोखण्यासाठी राज्यव्यापी अभियान सुरू. महाराष्ट्र बालविवाह मुक्त होण्यासाठी सर्व घटक एकत्र येण्यासाठी प्रयत्न. बिनविरोध निवडणुकीविरोधातील याचिका फेटाळली. मनसेला मुंबई उच्च न्यायालयाचा मोठा झटका. न्यायाधीशांनी सुनावले खडेबोल. भाजपचे सर्वाधिक उमेदवार बिनविरोध. कापूस 8,100 रुपयांच्या पार, 11% आयात शुल्क पूर्ववत आणि सरकीच्या दरामध्ये तेजी असल्याचा परिणाम. बाजारभाव गडगडल्याने वाटाणा पिकाने लावली शेतकऱ्यांची वाट. एकरी 100 रुपयांवरून थेट 20 रुपये किलोंवर दर. उत्पादन खर्च देखील निघत नसल्याने शेतकरी बळीराजा संकटात. ई-पीक पाहणी करण्यासाठी 24 जानेवारीपर्यंत शेवटची तारीख देण्यात आली. ई-पीक पाहणी केली नाही तर पीक विम्यापासून तुम्हाला वंचित राहावे लागणार. बार्शीमध्ये 10,000 कट्टे तुरीची आवक. काळ्या तुरीला 9,100 रुपयांचा दर. सरकारच्या आयात धोरणामुळे दरामध्ये काहीशी घसरण. सोयाबीनला मिळाला 5,000 रुपयांचा भाव. 1,800 ते 2,200 रुपये प्रति क्विंटल कडब्याला दर मिळत आहे.
शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, या दिवशी बळीराजाच्या खात्यात 2000 रुपये जमा होण्याची शक्यता. शेतकऱ्यांना पुढच्या महिन्यात म्हणजेच की फेब्रुवारीमध्ये 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. अपडेट आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, संभाव्य कर्जमाफीसाठी कागदपत्रे जमा करा. कोणती लागतील कागदपत्रे? तर शासनाच्या विचाराधीन असलेल्या कर्जमाफीसाठी 8अ चा उतारा, आधार कार्ड, पॅन कार्ड, कर्ज असलेल्या बँकेचे पासबुक, फार्मर ID, आधारशी लिंक असणारा मोबाईल नंबर हे संस्थेच्या सचिवांकडे आणून द्यावेत. कर्जमाफी कशी असेल हे अद्याप देखील स्पष्ट नसल्यामुळे सभासदांनी वरील कागदपत्रे आणून द्यावीत, जेणेकरून कर्जमाफीच्या वेळी डाटा भरण्यासाठी अडचण येणार नाही. ई-केवायसीतील चुकीमुळे जिल्ह्यातील हजारो लाडक्या बहिणी लाभांपासून वंचित. नोव्हेंबर पाठोपाठ डिसेंबरचा देखील हप्ता 1500 रुपये खात्यात जमा. 31 डिसेंबरपासून ई-केवायसी प्रलंबित आहे. लिंकिंगचे रासायनिक खत नकोच, माफदा आक्रमक, कंपन्यांना दणका. लिंकिंगचे खत न स्वीकारण्याचे खत विक्रेत्यांना आवाहन. आठवडी बाजारामध्ये स्वस्ताईची लाट, पालेभाज्यांची जुडी 10 रुपयालाच. जनगणनेचा पहिला टप्पा सुरू होणार 1 एप्रिलपासून, अधिसूचना झाली जारी. अतिवृष्टीचा फटका, ऊस उत्पादनामध्ये झाली कमालीची घट. ऊसाचे उत्पन्न एकरी 70 ते 80 टन होण्याऐवजी 35 ते 40 टन उत्पादन निघत असल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. ज्वारीला केवळ 1400 रुपयांचा दर, उत्पादन खर्च देखील निघेना. खत बियाण्याची महागाई, शेतकरी अडचणीत. 50%पेक्षा अधिक घसरले ज्वारीचे दर. 10 मिनिटांमध्ये डिलिव्हरी देण्यावर केंद्र सरकारची बंदी, स्विगी, झोमॅटो आणि ब्लिंकिटला मोठे निर्देश. हा नंबर बघा आणि यावर हाय पाठवा आणि व्हॉट्सअपवर तुम्हाला कळेल मतदान केंद्राची संपूर्ण माहिती. ई-केवायसीमध्ये चूक झाली म्हणजेच की ई-केवायसीचे क्लिक चुकले आणि लाडक्या बहिणीचा हप्ता गोठला. 31,000 महिलांचे अर्ज रिजेक्ट झाले, ज्यात अनेकांनी निवडला होता चुकीचा पर्याय. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट. आता आधार कार्डांमधील दुरुस्ती होणार पूर्णत. पोस्टात नाव दुरुस्ती, जन्मतारीख, मोबाईल नंबर बदल म्हणजेच की मोबाईल नंबर बदलणे, ईमेल ID update करणे, पत्ता दुरुस्ती करणे, बायोमेट्रिक अपडेट करणे इत्यादी सुविधा मिळणार असल्याने खातेदारांनी या सेवेचा लाभ घ्यावा. जन औषध केंद्रामध्ये स्वस्तामध्ये म्हणजेच की 70 ते 80% स्वस्तामध्ये मिळतात औषधे. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोजकीच दुकाने, दुकानांची संख्या वाढविण्याची आवश्यकता.
निवडणुकीसाठी लाखो रुपयांचा खर्च आणि नगरसेवकांना फक्त 10,000 रुपये मानधन. जिल्ह्यात 30 लाख क्विंटल धान खरेदी, चुकाऱ्यांचा पत्ता नाही. शासनाचे होते दुर्लक्ष, ग्रामीण व्यवहार पडले ठप्प. बळीराजा प्रभावित. भंडारा जिल्ह्यातील अपडेट. 16 जानेवारीपर्यंत मद्य विक्री बंदच, म्हणजेच की आजच्या तारखेपर्यंत मद्य विक्री बंदच आहे, उच्च न्यायालयाचे आदेश. युरिया खत कागदावरच मुबलक, दुकानातून मात्र गायब. कृषी विभागाचे दुर्लक्ष. खताच्या टंचाईमुळे ज्वारी, गहू, भाजीपाला पिकांवर उत्पादन वाढीचे संकट. शेतकऱ्यांना मोठा दिलासा, आर्थिक भार, कागदपत्रांची आता कटकट मिटणार. पीक कर्जासाठी आता खर्च नाही होणार. मुद्रांक शुल्क केले माफ, 2 लाखांपर्यंतच्या कर्जावर सवलत मिळणार. 1.5 वर्षानंतर घोषणा झाली तरी देखील लाभार्थ्यांना साखर मिळालीच नाही. अंत्योदय योजनेचे लाभार्थी संभ्रमात. 20 रुपये किलो दराने प्रति शिधापत्रिका 1 किलो साखर मिळत असते. रावेरात मक्का ज्वारी खरेदी केंद्र रखडली, मातीमोल भावामध्ये विक्री. नोंदणी करत 100 शेतकरी प्रतीक्षेत. खरीप मक्का व्यापाऱ्यांच्या गोदामात, रब्बी उत्पादन उंबरठ्यावर. पीक कर्ज मर्यादेमध्ये भरघोस वाढ, प्रशासनाचे शेतकऱ्यांना नियोजनाचा लाभ घेण्याचे आवाहन. एकल आईच्या मुलाच्या शिक्षणाची आता सरकारच घेणार जबाबदारी. जालना जिल्ह्यातील 69,358 एकल मातांची इत्यादी पहिली ते 12वी पर्यंत 3,744 मुलांचा यामध्ये समावेश आहे. शेतकऱ्यांना अधिकाऱ्यांनी चक्क बुटाने केली मारहाण. अनुदानाबाबत विचारल्याने आला राग, व्हिडिओ व्हायरल झाला, राज्यभरात संताप. अन्नधान्य आणि उत्पादन क्षेत्रातल्या विविध वस्तूंच्या किमतीत देखील वाढ. देशात महागाई वाढली, भाजीपाल्यांच्या महागाई दरामध्ये घट. लोकविकास संघटनेने पुन्हा एकदा केले डफली.